नमस्कार मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा मग आज आहे आपला फ्री ऑनलाईन क्लासचा दुसरा दिवस. तर मग आता आपण क्लासला सुरुवात केलेली आहे, तो सुद्धा मोफत शिवण क्लास. आज आहे आपला क्लासचा दुसरा दिवस आणि एक दिवस झालेला आहे. आणि याआधी मी तुम्हाला जे काही बेसिक आणि महत्त्वाच्या स्टेप असते ते म्हणजे ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, तर ती आपण बघितलेली आहे. क्लासच्या पहिल्या दिवशी मापे घेतलेले आहे. त्यासाठी कुठली कुठली मेजरमेंट लागतात, ती कशा पद्धतीने घ्यायची, वहीमध्ये कसं काय लिहून ठेवायचं, हे सगळं सविस्तरपणे आपण याआधी बघितलेलं आहे. आणि तर आपण ह्या क्लासमध्ये ब्लाऊजचे सगळे प्रकार शिकणार आहोत. 1 tucks blouse, katori blouse, 4 tucks blouse, परत katori princess cut blouse, 3 princess cut blouse, boat neck blouse, front boat neck, back boat neck, deep neck, designer blouse, खूप सारे प्रकारचे जे सगळे ब्लाऊज आहेत ते आपण या क्लासमध्ये शिकणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ब्लाऊजची कटिंग, टिचिंग, काही महत्त्वाच्या टिप्स या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या छोट्या मोठ्या चुका होत असतील तर त्या का होतात, यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, हे सगळं मी अतिशय सोप्या पद्धतीने आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. तर ठीक आहे, तर मग आज आपण काय शिकणार आहोत ते म्हणजे कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते तुम्हाला आज मी शिकवणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ स्किप न करता मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि ज्या माझ्या नवीन मैत्रिणी असतील त्या मैत्रिणींनी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. चला तर मग आपण महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता, पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहे ते आपण वहीमध्ये मापं लिहून घेतलेली होती. तर ही ब्लाऊजची मापे आहेत. ब्लाऊजची उंची 13, छाती 32, कमर आपण फिटिंगच्या वेळेस कमर मोजणार आहोत. बाही उंची आहे 4 इंच, दंडघेर आहे 5.25, मागचा गळा आहे 10 इंच आणि पुढचा गळा आहे 5.5 इंच. पण मला कस्टमरने सांगितले की मला पुढचा गळा 6 इंचाचा पाहिजे, तर इथे मी 6 इंचाचा गळा घेतलेला आहे. तर आपल्याला अगोदर पूर्ण उंचीमध्ये 1 इंच मिळवायचा आहे. तर पूर्ण उंची आपली 14 घ्यायची आहे कट करत असताना आणि आपली रेडी उंची आहे 13, तर 13मध्ये 1 मिळवायचा आहे, म्हणजे 13 अधिक 1 बरोबर 14 उंची आपल्याला पेपरवर घ्यायची आहे. त्यानंतर छाती आहे 32, तर 32चा जो चौथा भाग असतो 8 इंच, 8 इंचामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच मिळवायचं आहे. तर आपली पूर्ण छातीची घडी होणार आहे 9.5 इंच. कमर आपण फिटिंगच्या वेळेस बघणार आहोत. बाही आहे 4 इंचाची, जर बाही अस्तरची असेल तर आपण त्याच्यात 1 इंच मिळवायचा, जर बाही बिना अस्तरची असेल तर बाहीच्या उंचीमध्ये 2 इंच मिळवायचे. जर तुम्हाला बाहीचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बाहीचा 2 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बाहीचा व्हिडिओ बघू शकता. आणि इथं दंडघेर आहे तो पण आपण फिटिंगच्या वेळेस दंडघेर घेणार आहोत. मागचा गळा आहे 10 इंच, पुढचा गळा आहे 5.5 इंच. तर आपण चला आता पेपरवर आपण ब्लाऊजची पेपर कटिंग करूया. आधी आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बंद बाजू वरच्या साईडने ठेवायची आहे, सॉरी बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची, जी खुली बाजू असते समोरच्या साईडने ठेवायची. तर अशा पद्धतीने पेपर ठेवून घ्यायचा आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला ब्लाऊजची जी उंची असते ती उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे आपली 13 इंच, तर आपण त्याच्यात 1 इंच मिळवलं आहे, तर आपल्याला रेडी ब्लाऊजची उंची घ्यायची आपल्याला 14 इंच. तर इथं आपण ब्लाऊजची उंची 14 इंच टाकून घेतलेली आहे मी. समोरच्या साईडने पण 14 इंच घ्यायचे आहे आणि पट्टीने रेष ओढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आपली छाती आहे ब्लाऊजची 32 इंच, तर 32चा चौथा भाग 8 इंच, त्या 1.5 इंच मार्जिन घेऊन आपल्याला छातीची घडी घ्यायची 9.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण 9.5 इंच मोजून घ्यायचे. सेंटरला पण 9.5 घ्यायचे, खालच्या साईडने पण 9.5 घ्यायचं. ही पण सरळ रेष ओढून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण बॉक्स करून घेतलेला आहे. उंची आणि घडीचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे ब्लाऊजचं शोल्डर असतं, शोल्डर मी इथे घेणार आहे 5.25 इंच, कारण की ब्लाऊजचा जो गळा आहे तो डीप नेक असल्यामुळे मी 5.25 इंच शोल्डर घेते. त्यानंतर खालच्या साईडने पण 5.25 इंच मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोंढा घ्यायचा आहे 5.5 इंचाचा. समोरच्या साईडने पण 5.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, इथं पूर्ण बॉक्स करून घेतला आपण. त्यानंतर आपल्याला मोंढ्याचा आकार घ्यायचा आहे. पुढील आकार घ्यायचा आहे 1 इंचाचा आणि मागच्या साईडचा आकार घ्यायचा आहे 1.5 इंचाचा. तर आपल्याला मोंढ्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, असं गोल आकार. इथं पुढील बाजूचा मी आकार दिलेला आहे, नंतर मागील बाजूचा आकार द्यायचा आहे 1.5 इंचाचा, तो पण देऊन घेतलेला आहे. हे बघा, इथं मोंढ्याला आकार दिलेला आहे. त्यानंतर जे गळ्याची उंची असते, गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आहे. गळ्याची उंची रुंदी आहे तर मी 2.25 घेतलेली आहे. गळ्याची उंची इथं 6 इंच आहे.
गळ्याच्या बॉटम साईडने 2.5 इंच घ्यायचं आहे, खालच्या साईडने 2.5 इंच घ्यायचं आहे. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. हा गळ्याचा बॉक्स तयार झालेला आहे. नंतर गळ्याला आपण आकार गोल असा आकार देऊन टाकायचा आहे. गळा पण रेडी झालेला आहे आपला. त्यानंतर आपल्याला योगपट्टीचं माप काढायचं आहे. तर आपण इथं एक पट्टी घेणार आहोत 2.5 इंचाची. पूर्ण 2.5 इंच मोजून घ्यायचे आणि पट्टीने रेष ओढून घ्यायची. हे बघा, इथं मी रेष ओढून घेतली आहे. त्यानंतर योगपट्टीला आकार देण्यासाठी गळ्याच्या साईडने 1 इंच घ्यायचं एक्स्ट्रा. हे बघा, इथं मी 1 इंच घेतलेला आहे आणि योगपट्टीला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने योगपट्टीला आकार दिलेला आहे मी. त्यानंतर आपल्या कटोरीचे माप काढायचे. ब्लाउजवर जेवढी कटोरी आहे तेवढं माप घ्यायचं आहे. कटोरी इथं ब्लाउजवर 5 इंचाचं माप आहे. हे बघा, 5 इंच कटोरी आहे. तर आपण इथं 5 इंच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सेंटरमधून पण 5 इंच मोजायचे नाही, ही रेष सरळ देऊन घ्यायची. सरळ रेष दिल्यामुळं असं कटोरीला आकार खूप छान देता येतो. जो मोंढ्याचा जो छोटा आकार असतो 1 इंच, तिथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचे. ज्या आकारात म्हणजे तुम्ही 2 इंच घेऊ शकता, 2.25 आणि 2.5. जो आकार 2.25 आहे, 2.25 2.5, ज्या आकारात ना कटोरीला आकार देता येईल तो आकार घ्यायचा आहे. तर गळ्याच्या साईडने 1 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला कटोरीला आकार देत चालायचा आहे. हे बघा, आपल्या 2.25 इंचावर आपला कटोरीचा आकार आलेला आहे. हे बघा, खूप छान असा आकार आलेला आहे कटोरीचा. जर आपण वर घेतला असता तो वरती गेला असता, खालच्या साईडने आला असता, अशा साईड असा आला असता, तो कटोरीला आकार आला नसता. त्यामुळे आपण 2.25 वर असा आकार कटोरीला दिलेला आहे. त्यानंतर आपण हे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आधी या साईडने कट केलं आहे. त्यानंतर जो मोठा आकार असतो मोंढ्याचा तो कट करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे, बॅक साईड आणि फ्रंट साईड, मागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे. हे बघा, कटोरीचे हे दोन्ही पार्ट झालेले आहे, हा पुढचा पार्ट, हा मागचा पार्ट. तर हा थोडा वेळ आपण साईडला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली एक पट्टी कट करायची. हे बघा, अशा पद्धतीने आपली एक पट्टी निघालेली आहे. जो मोंढ्याचा छोटा आकार असतो तो कट करून घ्यायचा आहे. आधी गळा कट करून घेते मी इथं. त्यानंतर आपल्याला कटोरी कट करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली कटोरी निघाली. ही मूळ कटोरी आहे. आपल्याला परत आपल्याला दुसऱ्या पेपरवर कटोरी वाढवायची आहे. हे बघा, ही कटोरी जशी आहे तशी मार्क करून घ्यायची आहे. जशी आहे तशी मार्क करून घ्यायची कटोरी. हे बघा, जशी तशी मार्क करून घेतली, ही साईडला टाकायची. त्यानंतर कटोरीचे ह्या टोकापासून 1.25 इंच घ्यायचे. ह्या टोकापासून पण 1.25 इंच घ्यायचे. या दोन्ही टोकांचा, हे दोन्ही जे पॉईंट आहे त्यांचं सेंटर काढायचं आहे. हे बघा, इथं सेंटर आलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडने 1.5 इंच घ्यायचं आहे. ते आधी हे बघून घ्यायचं आहे दोन्ही बरोबर आहे का. इथे ते 4.5ला एक रेष कमी. तर मी हा पॉईंट थोडासा इकडे सरकून घेतलेला आहे. 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. तर हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे.
हा एक पॉईंट, हा एक पॉईंट. त्यानंतर गळ्याच्या साईडने 1.25 इंच घ्यायचं आहे आणि दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. गळ्याच्या वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे. हा पॉईंट आणि हा कटोरीचा जो पॉईंट आहे हलक्या हाताने आकार द्यायचा आहे कटोरीला. हे बघा, अशा पद्धतीने मी कटोरीला आकार दिलेला आहे. खूप छान असा आकार आलेला आहे. तो कटोरी कट करून घ्यायची आता. हे बघा, आपली कटोरी कट करून झालेली आहे. दोन्ही पॉईंट एक करायचे आहे. जो कटोरीचा जो सेंटर आहे या सेंटरला 1.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, या सेंटरला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि उभा टक्स 2.5 इंचचं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची. इथं असे हे बघा, आपली कटोरी रेडी झालेली आहे. खूप छान अशी कटोरी आलेली आहे. कटोरीला आकार पण खूप छान आलेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅक पार्टचा गळा कट करायचा आहे. तर आपण पुढच्या साईडने 2.25 इंच गळ्याचा रुंदी घेतली तर इथं पण आपल्याला 2.25 इंच घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे आपली 10 इंच, तर आपल्याला गळ्याच्या बॉटम साईडने 3 इंच घ्यायचं आहे. जर तुम्हाला डीपनेक, खूप डीपनेक असं हवा असेल गळा तर तुम्ही 3.5 इंच घेऊ शकता. मी इथं 3 इंच घेतलेले आहे. ते दोन्ही पॉईंट जॉईन करून घ्यायचे. त्यानंतर गळ्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल याचा पंचकोनी गळा तर पंचकोनी गळा पण तुम्ही घेऊ शकता, मटका गळा पण घेऊ शकता आणि ह्या गळ्याला डिझाईन पण काढू शकता. तर अशा पद्धतीने मी इथं गोल आकार घेतलेला आहे. तर आपण हा गळा कट करून घ्यायचा. हे बघा, आपला हा बॅक पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर हा आपला मोंढा आणि हा ही कटोरी.
हे बघा, ही आपली कटोरी रेडी झालेली आहे. आणि हा ही योगपट्टी. योगपट्टी कपड्यावर कट करत असताना खालच्या साईडनी 1 इंच वाढवायचं आहे. योगपट्टी कट करत असताना खालच्या साईडनी 1 इंच वाढवायचं आहे. तर आपली खूप छान असे कटोरीचं पॅटर्न तयार झालेलं आहे. आता आपल्याला राहिली आहे बाही उंची, तर बाहीची कटिंग राहिलेली आहे. तर इथं आपली बाहीची उंची आहे 4 इंच. तर बाहीची उंची आहे आपली 4 इंच. तर इथं अस्तरचा जर कपडा असेल तर आपल्याला बाहीमध्ये 1 इंच मिळवायचं आहे आणि बिना अस्तरची जर बाही असली तर त्याच्यात 2 इंच मिळवायचं आहे. इथं आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे. तर बाही उंची आहे 4 इंच, तर मी त्याच्यात 1 इंच मिळून 5 इंच बाहीची उंची घेणार आहे. या साईडने पण समोरच्या साईडने पण 5 इंच घ्यायचं आहे. आणि बाहीची रुंदी किती घ्यायची, तर बाहीची रुंदी जी आपली छातीची जी घडी असते, म्हणजे छातीचा जो चौथा भाग असतो तो चौथा भाग इथं आपल्याला टाकायचा आहे. म्हणजे बाहीची रुंदी जो छातीचा चौथा भाग आहे तो घ्यायचा आहे. तर आपल्या छातीचा चौथा भाग आहे 8 इंच, तर आपण इथं बाहीची रुंदी 8 इंच घेणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर बाहीच्या रुंदीमध्ये अर्धा इंच पण वाढवू शकता, कारण की नवीन असल्यावर कपडा इकडे तिकडे होऊ शकतो, त्याच्यामुळे अर्धा इंच वाढवलं ना तर काय हरकत नाही. तर तुम्ही 8.5 पण घेऊ शकता, फक्त अर्धा इंच वाढवायचं. त्यानंतर आपल्याला हा पूर्ण 8 इंचाचा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. उंची आहे 5 इंच, बाहीची उंची 5 इंच घेतलेली आहे आणि बाहीची रुंदी 8 इंच घेतलेली आहे. तर वरच्या साईडने आपल्याला 2.5 इंच घ्यायचे कॅप हाईट. कॅप हाईट 2.5 इंच, जी आपण मार्जिन घेतलेली आहे 1.5 इंच, ती इथं 1.5 इंच अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने 2 इंच घेऊन मागील मोंड्याचा आकार 2 इंच आणि पुढील मोंड्याचा आकार 1 इंच, तर 2 इंचापासून इथं बाहीला असा आकार द्यायचा आहे. या 1.5 इंचाच्या रेषेपासून असा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर 1 इंचापासून छोट्या मोंड्याचा आकार द्यायचा आहे, म्हणजे पुढील बाजूचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. झाली बाहीची उंची झाली, कॅप हाईट झाली. तर आपण बाहीला आकार पण देऊन घेतले आहेत. तर आता बाही कट सॉरी आधी नंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे आपला 5.25 इंच, 5.25 इंच दंडघेर आहे. त्याच्यावर आपण मार्जिन 1.5 इंच 2 इंच पण घेऊ शकतो. तर इथे घेते मी 2 इंच.
तर ही फिटिंगची रेष ओढून घ्यायची अशी, बघा अशा पद्धतीने. तर आपण आता बाही कट करून घ्यायची. बाही कट करत असताना आधी वरच्या साईडचा आकार कट करायचा आहे. बघा, ही बाही आपली कट झालेली आहे. आता बाही अशी सरळ करायची, जो छोटा आकार असतो तो कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग पूर्ण झालेली आहे. जो सेंटर आहे सेंटरला कट्स मारायचे आहे. आणि हे बघा, बाही आपली रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली 32 साईजचे कटोरीचं पेपर पॅटर्न रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा, जेणे की मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवू शकेल. हे बघा, आपला हा बॅक पार्ट आहे, हा मोंडा आहे. त्यानंतर ही आपली कटोरी, हे बघा, ही आपली कटोरी. ही योगपट्टी कट करत असताना कपड्यावर 1 इंच वाढवून घ्यायची आहे. आणि ही बाही, हे बघा, अशा पद्धतीने आपले पूर्ण 32 साईजचं पेपर पॅटर्न रेडी झालेलं आहे. खूप छान अशी कटोरीला आकार पण आलेला आहे. ही बाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.